नमस्कार. डाळ तांदूळ भिजत न घालता डाळ तांदूळाच्या पिठापासून ऐन वेळेवर भरपूर असे पदार्थ करायचे असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच. आणि हे पीठ एकदा करून ठेवले की 2-1 महिने आरामशीर टिकते. ह्या पिठापासून मी ढोकळा तर करून दाखवलेलाच आहे आणि भरपूर हळद घालून सुद्धा यामध्ये लाल स्पॉट आलेले नाहीये. ते का आले नाही हे सुद्धा मी रेसिपी सांगितले आहे. या पिठामध्ये भरपूर भाज्या घालून अप्पे, इडली, झणझणीत धिरडे किंवा डोसे करू शकता. चला तर मग रेसिपी पूर्ण बघूया आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पीठ एक आणि पदार्थ अनेक असे आपण म्हणू शकतो. मोठी वाटी घ्या किंवा ग्लास घ्या, जास्त प्रमाणात पीठ करायचे नसेल तशी छोटी वाटी घेऊ शकता. ग्लास आणि या मोठ्या वाटीचं माप जवळपास एकच आहे. आता मी या वाटीने सर्व साहित्य मोजून घेते. सर्वात पहिले मी तांदूळ मोजून घेते. 3 वाट्या तांदूळ घेणार आहे आणि हे राशनचे तांदूळ आहे. तुमच्याकडे राशनचे तांदूळ जर नसेल तर कोणताही जुना तांदूळ घ्या किंवा मोकळा भात शिजणारा तांदूळ घेऊ शकता. त्याच वाटीने 1 वाटी भरून हरभऱ्याची डाळ घेतली. त्याच वाटीने 1 वाटी भरून उडदाची डाळ घ्यायची आणि साल नसलेली उडदाची डाळ आहे, आमच्याकडे याला उडदाचा सोला असेही म्हटले जाते. त्याच वाटीने 1 वाटी भरून मुंगाची डाळ घ्यायची, पण माझ्याकडे विकतची डाळ फार थोडी होती म्हणून मी घरची मुंगाची डाळ घेतली आणि त्यात थोडीशी जी विकतची होती तीही मिक्स करून घेतली. आता तुम्ही पूर्णपणे 1 वाटी भरून घरची घ्या किंवा विकतची घ्या, फक्त मुंगाची डाळ घ्यायची, कोणतीही घेऊ शकता. आता या ठिकाणी या 3 डाळी 3 वाट्या आणि 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, म्हणजे 6 वाट्या हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. सर्व छान असं मिक्स केलं. आता याला धुवून घेऊ शकता, पण धुवायचे असेल तर डाळी वेगळ्या धुवा आणि तांदूळ वेगळे धुवा, म्हणजे डाळी ज्या आहे कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या, तांदूळ मात्र सावलीत वाळवू शकता. तर मी या ठिकाणी धुवून घेणार नाहीये, त्यामुळे एकत्र करून घेतलं. एक छोटासा टावेल किंवा किचन टॉवेल घेऊ शकता, त्यावर असं पाणी शिंपून घ्यायचं थोडंसं आणि जे डाळ तांदूळ आपण मिक्स करून घेतलेले आहे त्यातलं थोडंसं यामध्ये टाकून घ्यायचं आणि या ओल्या फडक्याला पुसून घ्यायचं. अशा पद्धतीने चांगलं पुसायचं. हे बघा, सर्व मस्त असं पुसून घेतलं, म्हणजे त्याला जे पावडर वगैरे लावलेलं राहतं ते निघून जातं. अशाच पद्धतीने मी सर्व जे डाळ तांदूळ आहे ते पुसून घेते. सर्व डाळ तांदूळ चांगले पुसून घेतले. हात लावून बघितला हाताला त्यातलं पावडर वगैरे लागत नाही. आता हे थोडेसे ओलसर आहे, असेच आपण दळून आणू शकत नाही, कारण असे जर दळले तर पीठ जास्त दिवस टिकणार नाही. म्हणून मी याला अर्धा ते पाऊण तासासाठी उन्हामध्ये वाळत घालणार आहे. जास्त वेळ उन्हात वाळत नाही घालायचे, कारण आपण हे धुतलेले वगैरे नाहीये, फक्त पुसून घेतलेले आहे. आता ऊन नसेल तुमच्याकडे किंवा तसे शक्य नसेल तर फॅन खाली एखाद्या रात्रभर किंवा दिवसभर एखाद्या टोपल्यात किंवा असं ताटामध्ये पसरून ठेवून द्यायचे आणि नंतर दळून आणायचे. अर्धा ते पाऊण तास हे चांगले वाळवले. आता यापासून पीठ दळून आणले तर ते 2-1 महिने आरामशीर टिकते. आणि पीठ दळून आणताना जास्त बारीकही दळायचे नाही आणि रवाळ किंवा जाडही दळायचे नाही, जसे आपले नॉर्मल गव्हाचे पीठ असते तसे दळून आणायचे. आणि हे सर्व साहित्य मिळून जवळपास 1.75 किलो याचे वजन झालेले आहे.
हे बघा, गव्हाच्या पिठासारखे पीठ दळून आणले आणि त्याच चाळणीने चाळून सुद्धा घेतले. थंड झाले की एखाद्या बरणीत किंवा डब्यात भरून ठेवा, 2-1 महिने आरामशीर टिकते. फ्रीजमध्ये ठेवले तर जास्त दिवस टिकते आणि यापासून वेगवेगळे पदार्थ करू शकता. आज मी यापासूनच ढोकळा करून दाखवणार आहे. घरातल्या एखाद्या रेग्युलर जी वाटी असते त्या वाटीच्या मदतीने 2 वाट्या पीठ मी मोजून घेते आणि एका बाउलमध्ये टाकून घेते. ढोकळ्यामध्ये टाकायचा मसाला किंवा साहित्य मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे आणि या मोठ्या चमच्याच्या मदतीने साहित्य मोजून घेणार आहे. त्या चमच्याने 2 चमचे साखर घेतली, त्याच चमच्याने अर्धा चमच्याला थोडंसं शिल्लकचं मीठ घेतलं. तुम्ही चवीनुसार मीठ घेऊ शकता 2 वाटी पिठासाठी. तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे ढोकळा मऊ लुसलुशीत होतो, घशात फसल्यासारखा वाटत नाही. एका वाटीला 3 चमचे, 2 वाटीसाठी 6 चमचे तेल घेतलं. आता यामध्ये तांदूळ वापरलेले आहे, उडदाची डाळ वापरलेली आहे, त्यामुळं याला छान पिवळसर कलर येणार नाही. तो पिवळा कलर येण्यासाठी यात हळद टाकून घ्यायची आहे. आणि हे घरच्या हळकुंडापासून केलेली हळद आहे आणि छोटा जो चमचा आहे त्याने पाव चमचा हळद टाकली. आता तुम्हाला वाटत असेल लाल लाल स्पॉट येईल, तर बिलकुल नाही, कारण मिक्सरमध्ये आपण ही हळद चांगली फिरवून घेणार आहे, एकजीव करणार आहे या सर्व साहित्यासोबत, त्यामुळे लाल स्पॉट बिलकुल येत नाही. तुमचेही लाल स्पॉट येत असेल तर ही ट्रिक वापरा, त्यामुळे हळद एकदम एकजीव होऊन जाते. आता दही वापरणार नाहीये, पण आंबटपणा येण्यासाठी यात आपण सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व, लिंबू के फूल असे म्हटले जाते. मोठ्या चमच्याने अर्धा चमचा हे लिंबू सत्व घेतले, जास्त घ्यायचे नाही, नाहीतर ढोकळा अति आंबट होईल, चांगला लागणार नाही चवीला. त्याला झाकण लावून चांगलं बारीक करून घेते आणि एकजीव सुद्धा करून घेते. 2 ते 3 मिनिटं एकच्या स्पीडवरती फिरवून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त मिक्स झालेलं आहे. लिंबू सत्व साखरही बारीक झालेली आहे आणि असं घट्टसर बॅटर तयार झालेलं आहे. हळदीचा कलर आलेला आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घ्यायचे. सर्वात पहिले पाणी टाकायचं. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी पाणी मोजून घेतलं, त्यातले जवळपास 5 ते 6 चमचे पाणी या बॅटरमध्ये टाकून द्यायचे. सुरुवातीला बारीक करतानाही पाणी टाकू शकता किंवा नंतर असंही टाकून घेऊ शकता. आता छान अशी ढोकळ्याला चव यावी म्हणून 7-8 पाकळ्या बारीक बारीक लसणाच्या घेतल्या मी. जवळपास 5-1 हिरव्या मिरच्याचे असे 2-2 तुकडे करून घेतले. आता हिरवी मिरची तुम्ही तिखट जसे खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. यामुळं खूप छान आणि मस्त चव येते ढोकळ्याला. आता हे पुन्हा डबल फिरवून घेते आणि हे सर्व साहित्य बारीक करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बारीक झालेले आहे. यातली मिरची आणि लसूणसुद्धा ते सर्व मी आता या पिठामध्ये टाकून देते आणि जे वाटी भरून पाणी घेतलं होतं त्यातलंच पाणी यामध्ये वापरते. आणि तुम्हाला मी शेवटी बॅटर तयार झालं की किती पाणी लागले हे सुद्धा सांगतेच, कारण जास्त पतलंही करायचं नाही बॅटर आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. राहिलेलं पाणी टाकून देते आणि छान असे पीठ तयार करून घेते.
हे बघा, असे बॅटर तयार करून घ्यायचे. जी घरची हळद होती त्यामुळे छान असा कलर आलेला आहे. कलर वगैरे बिलकुल टाकलेला नाही आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा, ढोकळ्याला लाल स्पॉट बिलकुल येणार नाही. आणि जे बॅटर आहे ते असे एकसारखे पडले पाहिजे, ड्रॉप ड्रॉप करत पडत नाही. जास्त घट्टही नाही केले, जास्त पतलेही नाही. आणि अडीच वाट्या पाणी लागलेले. आता तुमचे पीठ कसे, डाळी कशा, तांदूळ कसा, त्यानुसार 1-2 चमचे पाणी कमी जास्त लागू शकते. परफेक्ट अडीचच वाट्या लागेल असा काही नियम नाही आहे. फक्त मी दाखवले त्याप्रमाणे बॅटर करायचे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलेही नाही. यावर आता झाकण ठेवते आणि 5-1 मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. कढईत पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. ज्या ताटात ढोकळा करायचा त्याला तेल लावून घेतलं. कढईतल्या पाण्याला उकळी आली की जे बॅटर आपण ठेवलेले होते ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि बघून घ्यायचे घट्ट वगैरे झाले का. तरी बॅटर एकदम छान आहे, जास्त घट्ट झालेले नाही, मस्त असे आहे. असेच बॅटर आपल्याला लागते. आता यामध्ये खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा टाकू शकता तुम्ही. छोटा चमचा घेतला मी पोहे खाण्याचा, एक मोठा चमचा असतो आणि हा छोटा चमचा. छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा टाकून घेणार आहे. तुम्ही बेकिंग सोडा वापरू शकता किंवा इनोही वापरू शकता, पण इनो वापरायची आवश्यकता नाही आहे. खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा घ्यायचा आणि त्यावरती अर्ध्या लिंबाचा जो रस आहे तो रस टाकून घ्यायचा. त्यामुळे एकदम मस्त ॲक्टिवेट होऊन येते आणि ढोकळा एकदम छान आणि मस्त होतो. लगेच याला आता फिरवून घ्यायचे आणि फिरवत असताना एकाच दिशेने फिरवायचे. अर्धा मिनिटभर फिरवले की बॅटरवरती आलेले बघू शकता, बाऊल भरून झालेले. आता याला थोडेसे खाली बसवायचे. आता मी एक स्पॅच्युला घेतला, त्याने थोडंसं फिरवून घेते आणि खाली बसवते. नंतर स्पॅच्युलाने यातलं सर्व बॅटर काढायला आपल्याला मदत होते. थोडंसं याला असं हलवून घ्यायचं म्हणजे खाली बसतंय बॅटर. एकदम फसफसून वर आलं की तेच बॅटर लगेच ताटात नाही टाकायचं, किंचित खाली बसलं की त्यानंतर ताटामध्ये टाकून घ्यायचं. म्हणजे छान अशी एकसारखी जाळी येते ढोकळ्याला. मी अगदी सर्व बारीक बारीक डिटेलमध्ये टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे. आता हे ताट उकळत्या पाण्याच्या कढईत ठेवून द्यायचं. ताट गरम नाही आहे पण ठेवताना चटका बसू नये म्हणून सांडशीत धरायचे आणि कढईतल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच ताट कढईत ठेवून द्यायचे. यावर आता झाकण उलटे करून ठेवून देते आणि झाकण वाकडे तिकडे होऊ नये म्हणून पोळपाट आणि त्यावर पुन्हा खलबत्ता ठेवते. फुल गॅसवर वाफवायचा नाही आहे ढोकळा, कारण पाणी उतू येऊन ताटात जाऊ शकते, म्हणून मीडियमपेक्षा थोडासा शिल्लकचा आणि फुलपेक्षा किंचितसा कमी गॅस करायचा आणि त्यावरती जवळपास 11 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचा. 12 मिनिटं झाले, ढोकळा वाफवण्यासाठी ठेवून दिलेला होता. आता झाकण काढून घेऊ. त्यावरचे वजे काढले की झाकण काढले, हे बघा एकदम छान दिसू लागला. आता चेक करून घ्यायचा झाला आहे की नाही, त्यासाठी त्यात टूथपिक किंवा चाकू घालून बघायचा. चाकू एकदम मस्त क्लीन निघाला म्हणजे छान असा ढोकळा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे ताट खाली घेते.
आता ढोकळा 10-1 मिनटं थंड होऊ देते आणि त्यानंतर फोडणीची तयारी करते. 10 ते 15 मिनटं झाले, ढोकळा थोडासा गार झाला, जास्तही गार नाही होऊ द्यायचा. फोडणीची तयारी करून घेते. छोटी कढई गॅसवर गरम करायला ठेवली. तेलाच्या कॅनीतील पळीने छोटी पळी आहे, 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतले. तेल किंचित गरम झाले की चिमूटभर हिंग टाकला. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. 7-8 हिरव्या मिरच्या तेलात टाकून चांगल्या परतून घ्यायच्या. आता तुम्ही मोठ्या मोठ्या मिरच्याही परतू शकता. मिरची चांगली परतवली की पाव चमचा मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घेतलं मी. पाणी यामध्ये टाकून देते आणि याला चांगली उकळी येऊ देते. छान अशी उकळी आली. यामध्ये आता छोटीशी लिंबाची फोड पिळून घेते. आता एवढं सर्व पाणी लागेलच असे नाहीये. कशावरून ओळखायचे की पाणी पुरेसे झाले आहे की आणखीन टाकायचे हे मी ढोकळ्यावर पाणी टाकताना सांगतेस. पाणी थोडंसं कोमट झालं की नंतर ढोकळ्यावर टाकून घ्यायचं. याला ढोकळ्याला पाणी पिऊ घालणं असेही म्हणतात. आता यावरती टाकत असताना ढोकळ्याने पाणी पिऊन घेतलं किंवा त्यामध्ये आतमध्ये गेलं झिरपलं ते की टाकत राहायचं आणि वरती जर किंचित साचायला लागलं की समजून घ्यायचं पुरेसे झालेलं आहे. आता मी हे पाणी टाकते पण आतमध्ये जात नाहीये, कारण यामध्ये आपण तांदूळ वापरलेले आहे. फक्त बेसन पिठाचा ढोकळा असता तर आणखीन पाणी लागले असते. अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे, म्हणजे फक्त पाव वाटी पाणी टाकलं तरीही चालतं. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. तुम्ही खोबरं टाकू शकता सुकं किसलेलं किंवा शेवसुद्धा टाकून घेऊ शकता. त्याला हव्या त्या आकारात कट करून घ्यायचं. कट करत असतानाच कळून येतंय की किती मस्त स्पंजी झालेला आहे ढोकळा ते. एकदम छान आणि मस्त असा ढोकळा झालेला आहे. आणि खाऊन बघितला तर चव तर खूप छान आणि मस्त होते. आणि जाळी तर इतकी छान आणि मस्त पडलेली आहे की अगदी कोणीच सांगू शकणार नाही की मिक्स डाळी वापरलेल्या आहे, तांदूळ वापरलेले आहे म्हणून. यात अगदी खमंग ढोकळा किंवा विकतचं प्रीमिक्स असतं त्याप्रमाणे हा ढोकळा झालेला आहे. आणि यात भरपूर डाळी वापरलेल्या आहे त्यामुळे पौष्टिक तर आहेच. आता मी या ठिकाणी फक्त ढोकळा करून दाखवला. मी जसे सुरुवातीला सांगितले यापासून वेगवेगळे पदार्थ करू शकतात. आता तुम्ही जर मला कमेंटमध्ये सांगितले की हे पदार्थ यापासून करून दाखवा तर मी नक्कीच तसा व्हिडिओ बनवेल. तुम्हाला ही पिठाची रेसिपी आणि नंतर सांगितलेल्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद.